जिल्हा परिषद सदस्य गोपालभाऊ भटकर यांच्याकडून इयत्ता पहिलीतील विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे वाटप. बार्शी टाकळी. आज सोमवार दिनांक चार ऑगस्ट दोन हजार पंचवीस रोजी जिल्हा परिषद सदस्य माननीय गोपालभाऊ भटकर यांच्या वतीने जिल्हा परिषद प्राथमिक शाळा कान्हेरी सरप, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळंदा, जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुस्तमाबाद या शाळेतील इयत्ता पहिलीच्या विद्यार्थ्यांना स्कूल बॅगचे मोफत वाटप करण्यात आले. गोपाळभाऊ भटकर यांनी हा उपक्रम स्वखर्चातून राबवला. या उपक्रमाचे परिसरामध्ये कौतुक होत आहे. जिल्हा परिषद शाळेकडे पालकांचा ओढा वाढावा आणि जिल्हा परिषद शाळेचे अस्तित्व टिकून राहावे व मातृभाषेतील प्राथमिक शिक्षणाचे महत्त्व वृद्धिंगत व्हावे आणि सामाजिक जाणीव याचे भान राहावे या अनेक शुद्ध हेतूंनी गोपालभाऊ भटकर यांनी हा उपक्रम अतिशय उत्साहाने परिसरामध्ये राबवला. सर्वप्रथम कान्हेरी सरप येथील जिल्हा परिषद शाळेत स्कूल बॅग वाटपाचा कार्यक्रम संपन्न झाला. त्यानंतर लगेच जिल्हा परिषद प्राथमिक शाळा आळंदा येथे आणि नंतर जिल्हा परिषद प्राथमिक शाळा रुस्तमाबाद येथे स्कूल बॅग वाटपाचा कार्यक्रम घेण्यात आला. या कार्यक्रमासाठी कान्हेरी सरप येथील सरपंच श्री सुनील भाऊ ठाकरे, उपसरपंच श्री ज्ञानेश्वर भाऊ सरप, ग्रामपंचायत सदस्य, शाळा स्थापन समिती अध्यक्ष, उपाध्यक्ष तुळशीराम लोथे, अतुल निकोले, मंगेश तायडे व पालक मोठ्या संख्येने उपस्थित होते. त्याचप्रमाणे आळंदा येथे उपसरपंच श्री विश्वनाथजी जानोरकर, पोलीस पाटील सुनील भाऊ खाडे, बंडू पाटील, एस एम सी अध्यक्ष चैतालीताई बेदरे, उपाध्यक्ष शिल्पाताई मोहोड, त्याचप्रमाणे रुस्तमाबाद येथे सरपंच गजानन भाऊ म्हैसने, अमोलभाऊ म्हैसने, रामाभाऊ काळे, श्रीकृष्णभाऊ राऊत, एस एम सी अध्यक्ष, उपाध्यक्ष व पालकवर्ग मोठ्या संख्येने उपस्थित होता. अशा सामाजिक जाणीवेतून उपक्रम राबवल्यामुळे जिल्हा परिषद शाळेमध्ये आपल्या पाल्यांचे प्रवेश घेण्याचे प्रमाण भविष्यात निश्चितच वाढेल, असा विश्वास गोपालभाऊ भटकर यांनी आपल्या मनोगतातून व्यक्त केला. तिन्ही शाळेतील सर्व शिक्षक, मुख्याध्यापकांनी सर्व मान्यवरांचे या उपक्रमाबद्दल आभार व्यक्त केले व अभिनंदन सुद्धा केले. Dhumakul Maharashtra News साठी अकोला जिल्हा प्रतिनिधी प्रदीप गावंडे, अकोला.
आपल्या परिसरातील ताज्या आणि महत्त्वाच्या बातम्या पाहण्यासाठी आजच आपल्या Dhumakul Maharashtra Newsला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.